नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी मनीष हजारे. आज आपण आलेलो आहोत भामरी गावामध्ये. ॲक्च्युली भामरी गावामध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये जे काही तरुण रस्त्यानं फिरत असणाऱ्या ये जा करणाऱ्या महिलांना वगैरे छेडत होते. इथं व्यसनाधीनता एवढ्या प्रमाणामध्ये वाढली होती की आज भामरीमधल्या महिलांनी दारूबंदीसाठी एल्गार पुकारलेला आहे. आपल्यासोबत तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, सरपंच आहेत, तसेच विविध संघटनेचे काही कार्यकर्ते आणि जिल्हाध्यक्ष वगैरे आहेत. पण मेन महत्त्वाचा विषय असा आहे की भामरी गावातील महिलांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि दारूबंदीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये एल्गार घेऊन त्यांनी दारूबंदीसाठी उठाव केलेला आहे. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की एवढा मोठा निर्णय त्यांनी घेतला, याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. परंतु स्वतः महिलांना याच्यासाठी पुढाकार घ्यावा लागला ही चिंतेची बाब आहे. याच्यासाठी जे काही प्रशासन उदासीन आहे त्या बाबतीमध्ये समाजामधून चिंता व्यक्त केली जाते, त्याच्या बाबतीमध्ये त्यांच्यासाठी रोष व्यक्त केला जातोय. आपण जाणून घेऊया भामरी गावातील महिलाकडून दारूबंदीसाठी घेतलेला पुढाकाराच्या बाबतीमध्ये.
ह्यांचं द्या म्हणून मागं लागले, नाही दिल्यावर कोयत्यानं ह्यांचं रात्री डोकं फोडलं आणि बळजबरी करत असं सगळ्या रस्त्यानं धिंगाणा घालत हिंडायलेत. बाया कसे वागायचे? असं जर केलं तर हे जर निर्णय पोलिसांनी नाही घेतले तर आम्ही रात्री नाही दिवसा कधी पण घर फोडू, याच्या पुढे जी झालं ती करू आम्ही.
आमच्यात पण एवढं दिवसभर काम करते, संध्याकाळी येताना घरी पिऊन येते, घरात धिंगाणा करते, रुपया घरात देत नाही. तर ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून बायांनी निर्णय घेतला की दारू दुकानात दगडं फोडा, दगडं घाला, त्यांचे डोसके फोडा, वाटण ती करा. दारू बंद झाली तर बरी, नाही बंद झाली तर आम्ही काय करू शकतात ही सांगू सुद्धा शकत नाहीत.
त्यांचा जीव गेला तर हरकत नाही आणि आमचा जीव गेला तर हरकत नाही. किंवा त्यांचा जीव किंवा आमचा जीव.
दारूचंच नाव पाहिजे आमच्या कॉलनीला.
हा.
आम्हाला फक्त लास्ट निर्णय, लास्ट निर्णय आमचा. दारू जर बंद होत नसली तर आमच्या भामरीचं नाव दारू पाहिजे, दारूचंच नाव पाहिजे आमच्या भामरीला.
रात्री ह्या माणसाचा जीव गेला असता मग काय घ्यायचा?
भामरी
आता आम्हाला घराच्या बाहेर रात रातभर बसावं लागायले, म्हणून आम्ही ही घेतला निर्णय.
आमच्या गल्लीतल्या पोराला सगळे बाहेरले पोरं येऊन मारायले, तर गांजा दारू ही सगळी नशा करायलेत, कोयते घेऊन येऊन इथं मारहाण होऊन. आणि परत आम्ही दुपारच्या पारी येते वेळेस अडवायले तर हात लावून दारू पिऊन 20 रुपये द्या, 30 रुपये द्या. लेडीज कुठली 20-30 रुपये त्यांना द्यायचं? कामं करायचं, कामं केलेले पैसे द्यायचे का कशाचे द्यायचे त्यांना?
घरच्या बी माणसाला रोज मार आहे आम्हाला, रोज घरच्या माणसाचा.
बरं, म्हणजे दारूच्या नशेमध्ये संसारामध्ये होत असलेले भांडणं किंवा रस्त्याने ये जा करणाऱ्या महिलांना होणारी छेडछाड याला कंटाळून आज भामरी गावातील महिलांनी हा दारूबंदीसाठी घेतलेला एल्गार आहे. आपल्यासोबत तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, आपण जाणून घेऊया तंटामुक्ती अध्यक्षाकडून याच्या बाबतीमध्ये त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
त्यांना वारंवार असे आपण संपर्क करून देखील त्यांनी ऐकायला तयार नाही. त्यामुळे आज महिलांनी जे बी निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल आम्ही महिलांसोबत कंपल्सरी सोबत आहे.
बरं, दारूबंदीसाठी तुम्ही पुढाकार घेऊन नेमकं म्हणजे दारू विक्रेते करणारे वगैरे होते त्यांना काय काय समज वगैरे काय दिली?
समज नाही दिली आम्ही त्यांना, जाऊन फक्त वारंवार हे बोलण्यात आलेलं आहे त्यांना.
म्हणजे भामरी गावामध्ये, भामरी परिसरामध्ये जी काही 5-7 ठिकाणी दारू विक्री होत होती, गांजा विक्री होत होता, तिथं जाऊन महिलांनी त्यांना चोप दिलेला आहे, त्यांना समजावून सांगितलेलं आहे की याच्यापुढे त्यांनी दारू विक्री किंवा गांजा विक्री वगैरे करू नये आणि विशेष म्हणजे प्रशासनाने याच्याकडे लक्ष घालावं आणि इथल्या महिलांना व्यवस्थित न्याय मिळवून द्यावा. त्यासोबत भामरी गावचे सरपंच आहेत, आपण जाणून घेऊया भामरी गावच्या सरपंचाची प्रतिक्रिया दारूबंदी बाबतीमध्ये.
वरवंटी आणि बसवंतपूर या भागामध्ये जवळपास 20 ते 22 गावठी दारूचे दुकान आहेत. त्या दारूच्या लोभातून बाहेरचे पण मद्यपी आपल्या भागामध्ये येतात, तर त्यांच्यामुळे भुरटे चोर किंवा पाकिटमार असतील किंवा गांजा पिणारे असतील अशा व्यक्तींची सुळसुळाट आपल्या गावामध्ये वाढला आहे. त्याच्यामुळं आमचा तरुण वर्ग जो आहे व्यसनाच्या मार्गाला जात आहे, तरी ती दारू जी स्वस्तामध्ये मिळते त्याच्यामुळे ते लोक जे कमी दारू प्यायचे ते सुद्धा जास्ती प्रमाणात पिऊन त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. त्याच्यामुळे 3-4 तर असे तरुण आहेत की जे नगदी आता मरणाच्या वाटावर आहेत. त्याच्यामुळं महिलांनी जो अतिशय उग्र रूप धारण केलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही आज 7 ते 8 दुकानावरती धाडी घालून तिथला जवळपास 100 ते 80 लिटर असा माल आम्ही सांडून नष्ट केलेला आहे आणि आम्हाला गांजासुद्धा जवळपास अर्धा किलो असा सापडलेला आहे. तर आम्ही त्या विक्रेत्यांना सक्त ताकीद देऊन उग्र शब्दामध्ये आम्ही सर्वांनी समजून सांगितलेलं आहे. इथून पुढे ते विकणार नाहीत असे त्यांनी आम्हाला ग्वाही सुद्धा दिलेली आहे. तरी पण त्यांनी जर विकत असतील माल परत तर आम्ही याच्यापेक्षा मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन करून उग्र आमचा रूप त्यांना दाखवू आणि दाखवून देऊ की गावाच्या पुढे कोणी नाही.
बरं, याच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला काय?
आम्ही आतापर्यंत 3 ते 4 वेळेस पोलीस स्टेशनला, परत एक्साईज ऑफिसला आणि कलेक्टर मॅडमना सुद्धा आम्ही निवेदनं वगैरे दिलेले आहेत. परंतु आता प्रशासनाचा आम्हाला काही तेवढा सहकार्य लाभलेलं नाही. त्याच्यामुळेच महिला आता तुम्ही रस्त्यावर उतरल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की ही वेळ कशामुळे आलेली आहे.
म्हणजे
पाहिजे आम्हाला एकतर आमच्या भामरीचं नाव दारूचं द्यायचं, नाहीतर दारू बंद करायची. हा, एवढ्या दोनच पाहिजे आम्हाला निर्णय. आता आमच्या कॉलनीचं नावच दारू पाहिजे आम्हाला.
दारू अड्डा म्हणून.
दारूच पाहिजे आमच्या कॉलनीचं नाव. दारू जर नाही बंद झाली एकाच्या बी घरी राहणार, सगळ्याचे घर आम्ही फोडत हिंडणार.
बस.
हा.
म्हणजे आपल्याला भामरी गावातील लोकांचा, महिलांचा एवढा संताप पाहायला मिळतोय. याच्या बाबतीमध्ये प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची असलेली उदासीनता मेन कारणीभूत आहे. आणि विशेष म्हणजे महत्त्वाची बाब अशी की एवढ्या छोट्याशा एरियामध्ये 10-15 ठिकाणी जर समजा अवैधरित्या हातभट्टी दारू मिळत असेल तर एवढं प्रशासनाला माहीत असताना देखील प्रशासन शांत का, हा याच्या पाठीमागचा एक मोठा गुलदस्त्यात असलेला प्रश्न आहे. मी Manish Hazare, police star news, Latur.